नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूया दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. देशाच्या 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोयना धरण व्यवस्थापनाने धरणाचे 6 वक्र दरवाजे अर्ध्या फुटांवर उचलून धरणातून कोयना नदीपात्रात जलविसर्ग सुरू केला आहे. या एक सलग ओसांडत्या पांढऱ्या शुभ्र पाण्यावर तिरंगा लेझर शोचे नयनरम्य प्रदर्शन घडवलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्र, त्यांची छायाचित्र आणि चलचित्र लेझर शोच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. त्यास प्रचंड पसंती मिळताना हा तिरंगा लेझर शो समाजमाध्यमांवरून साता समुद्रापार पोहोचलेला आहे. वाई उपविभागीय पोलीस ठाणे हद्दीत जावळी तालुक्यातील 200हून अधिक गणेश मंडळांची व कार्यकर्त्यांच्या सदस्यांची आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली. पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेशोत्सवात 2025 शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांचा कडक इशारा देण्यात आलेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी काटेकोर नियमावली जाहीर करण्यात आलेली असून साताऱ्यातील मेढ्यात कलश मंगल कार्यालयात उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम आणि मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची 75वी सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी बँकेच्या मुख्य कार्यालयातील यशवंतराव चव्हाण सभागृहात होणार आहे. याची माहिती बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील यांनी दिलेली असून तसेच जिल्हा बँकेला 2024-25 या आर्थिक वर्षात 125.19 कोटींचा निव्वळ नफा झालेला आहे. तर करपूर्व 233.48 कोटींचा ढोबळा नफा झालेला असून बँकेने 11,469 कोटी 13 लाख इतक्यांची ठेवीची मजल गाठलेली आहे. राजाळे तालुका फलटण येथील निखिल तानाजी निंबाळकर यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला. आदेश होऊनही जिल्हाधिकारी यावर कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे निखिल तानाजी निंबाळकर यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. सातारा शहरातील शाहूकला मंदिर परिसरात सोमवारी रात्री 8 वाजता दोन चालणाऱ्या महिलांचे मंगळसूत्र चोरल्याची घटना घडली होती. महिलांनी आरडाओरडा केल्याने इतर नागरिक सावध झाले आणि त्या चोरट्यास रंगेहात पकडण्यात आले. शाहूपुरी पोलिसांनी त्या चोरट्यास पकडल्यानंतर त्या तरुणाची चौकशी केली असता त्यावेळी पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली. त्या तरुणाचे वडील घरी आजारी असून अनेकदा त्यांना रुग्णालयात दाखल केले होते. लाख 2 लाख रुपये खर्च आल्याचे त्यांनी सांगितले. हातउसने पैसे अनेकाकडून घेतले असून साताऱ्यातील एका MIDCमध्ये तो 15,000च्या नोकरीवर काम करतो. त्यातून त्याचे भागत नव्हते. त्यामुळे कोणताच मार्ग माझ्यासमोर नसल्यामुळे मंगळसूत्र चोरी करून किमान हातउसने घेतलेले पैसे जरी देता आले तरी चालतील यासाठी त्याने चुकीचा मार्ग निवडला. याचा त्याला पश्चातापही होत असल्याचे पोलिसांनी सांगितले. वर्धनगड तालुका खटाव येथील वर्धनगड किल्ल्याच्या ऐतिहासिक तटबंदीला झाडाझुडपांनी दाट विळखा घातलेला असून त्यामुळे तटबंदीला धोका निर्माण झालेला आहे. याबाबत खटाव वन विभागाने दखल घेऊन ऐतिहासिक तटबंदी झाडाझुडपांच्या विळख्यातून मोकळी करावी अशी मागणी येथील युवा कार्यकर्ते उमेश शिवाजी मोरे व ग्रामस्थ यांनी केलेली आहे.
साताऱ्यातील स्टँड परिसरात रिक्षा चालकांमध्ये जुन्या वादातून दांडक्याने मारहाण झालेली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे फावडा आणि दांडूक ताब्यात घेण्यात वाहतूक पोलिसांना यश आलेले आहे. जीवाची पर्वा न करता पोलिसांनी साहित्य ताब्यात घेऊन संशयित मात्र फरार झालेला समजत आहे. हर घर तिरंगा अभियानांतर्गत पाटण शहराच्या प्रमुख मार्गावरून शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली असून देशभक्तीपर घोषणा देत सत्यजित सिंह पाटणकर यांच्या समवेत विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांनी भव्य तिरंगा रॅली काढली होती. या रॅलीमध्ये देशभक्तीपर गीते तसेच सामाजिक प्रबोधन करणारे फलक विद्यार्थ्यांनी हाती घेतले होते. या रॅलीमध्ये पाटण शहर संपूर्ण देशभक्तिमय झाले होते. गणेशोत्सव आगमनाच्या पार्श्वभूमीवर अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवणारी डॉल्बी यंत्रणा पोलीस यंत्रणेच्या रडारवर आहे. मात्र ही डॉल्बी यंत्रणा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे मर्यादित डेसिबलमध्येच वाजली पाहिजे. त्या आवाजाचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होता कामा नये. गणपती उत्सव हा श्रद्धेचा उत्सव असून अशी रोखठोक प्रतिक्रिया सातारा जिल्हा डॉल्बी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष मनोज शेंडे यांनी दिली आहे. कराड तालुक्यात मतदार नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर दिरंगाई होत असून आतापर्यंत 4000 हरकती दाखल झाल्या असताना फक्त 10 प्रकरणांचा निपटारा करण्यात आलेला आहे. उर्वरित सर्व प्रकरणे विविध स्वतंत्र प्राधिकरणाच्या स्तरावर प्रलंबित असून यामुळे नागरिकांच्या तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या प्रक्रियेतील विलंबामुळे अनेक नवीन मतदारांची नोंदणी रखडलेली असून अनेक नागरिक आपल्या मतदार यादीत नाव नसल्याने हतबल झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर काही सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. सातारा जिल्ह्यात 8 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत गोकुळाष्टमी, दहीहंडी, गणेश मूर्ती आगमन, गणेश मूर्ती विसर्जन असे सण साजरे होणार असून या उत्सवामध्ये मिरवणुकीवेळी गणेश मंडळे त्यांच्या वाद्यांमध्ये स्टोरिओ सिस्टीममध्ये plasma light, laser beam light व प्रेशर मीडचा वापर करतात. या प्लाझ्मा बीम लाईटच्या प्रखर प्रकाशामुळे कर्णकर्कश आवाजामुळे श्रवणयंत्रावर, डोळ्यांवर, हृदयास इजा होते, तसेच आरोग्यावरही धोका निर्माण होतो. रस्त्यावरून वाहन चालकांचे वाहनांवरील नियंत्रण सुटून अपघातही घडू शकतात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा सारासार विचार करून या उत्सवामध्ये लेझर लाईटच्या वापरावर पूर्णपणे निर्बंध घालण्यात आलेले आहेत. फलटण आगाराकडून फलटण आदमापूर ही थेट बस सेवा स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर 14 ऑगस्टपासून सुरू करण्यात आली. या गाडीचे औंध येथे स्वागत करण्यात आले. या बस सेवेचा मार्ग फलटण, पुसेगाव, औंध, पुसेसावळी, कराड, कोल्हापूर मार्गे आदमापूर असा असणार आहे. फलटणवरून दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी ही बस सुटणार असून आदमापूरहून ही बस सकाळी 7 वाजता सुटणार आहे. राजपती इन्फ्राकोन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने फलटण पुसेगाव रोडवर डिस्कळ येथे शौर्य अकॅडमीच्या जवळ दोन्ही बाजूचे पावसाचे पाणी रस्त्याच्या मधून नळीतून शेतात सोडल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग फलटण यांनी लेखी निवेदनाद्वारे कळवलेले असून याबाबत मार्ग काढावा अशी आग्रही मागणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेना पनवेल अध्यक्ष सुनील ठोंबरे यांनी केलेली आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला फलटण तालुका महायुतीच्या वतीने आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज यांच्या सांस्कृतिक भवन येथील पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, सातारा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजपा सातारा सरचिटणीस जयकुमार शिंदे, रणजित भोसले, अमोल सस्ते, अमित रणवरे, वसीमभाई मनेर, रियाज इनामदार यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कराड पोलिसांकडून नशामुक्त भारत अभियानांतर्गत कराड शहरातून तसेच महाविद्यालयीन परिसरात रॅली काढण्यात आली. पोलीस उपअधीक्षक राजश्री पाटील यांच्यासह कराड तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी रॅलीत सहभागी झाले होते. नशेमुळे युवा पिढी कशी भरकटत जाते आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात याविषयी जनजागृती करण्यात आली. सातारा एज्युकेशन सोसायटीच्या अनंत इंग्लिश स्कूलमधील कला शिक्षक श्री सागर सुतार यांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक आगळीवेगळी कलाकृती साकारलेली आहे. ही कलाकृती म्हणजे हवेत झेपवणारं लढाऊ विमान आणि त्याच्यासोबत देशाच्या रक्षणासाठी सज्ज उभी असलेली वीरकन्या. सागर सुतार यांनी या कलेद्वारे शूरवीरांना आदरांजली वाहिलेली असून लढाऊ विमान देशाचा अभिमान उंचावते, तर ही वीरकन्या शत्रूंना धडकी भरवणारी आणि देशरक्षणाची जबाबदारी पेलवणारं प्रतीक आहे. शिकलगार सहकारी पतपेढी संस्थेचे सभासद, कर्मचारी व संचालक मंडळाच्या अथक कार्यशैलीच्या जोरावर लवकरच 50 कोटीचा टप्पा पार करेल असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार यांनी व्यक्त केलेला आहे. शिकलगार सहकारी पतपेढीचा 48वा वर्धापन दिन नुकताच मुख्य कार्यालय कुर्ला येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सातारा शेंद्रे येथे रस्त्याचे बेकायदेशीर उत्खनन करून शासनाच्या कोट्यावधी रुपयांचे नुकसान, अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगमताने ठेकेदाराने विनापरवाना रस्ता खोदून पाईपलाईनचे काम सुरू केलेले आहे. मोठ्या स्वरूपातील पाईपलाईन अंथरून शासकीय रस्त्याचे नुकसान केले आहे. याची जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सचिन मोहिते यांनी बोलताना दिलेला आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत माण खटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झालेल्या तिरंगा रॅलीत भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, अकॅडमीच्या जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या रॅलीत भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनिया गोरे, अरुण गोरे, संजय गांधी, सोमनाथ भोसले, नगराध्यक्षा नीलम जाधव, उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले, अतुल जाधव, सिद्धार्थ गुंडगे, साधना गुंडगे, विशाल घोरपडे, अमृत चौगुले यांच्यासह पदाधिकारी देखील उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा ते सिद्धनाथ मंदिरापर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
कोंडवेगावचे सुपुत्र माजी नौदल अधिकारी व माजी पोलीस निरीक्षक विठ्ठल काशीनाथ भुजबळ वय 68 यांचे दुःखद निधन झाले. सावडणे विधी शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता कोंढवे येथे घेण्यात आला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुली शीतल, डॉक्टर सोनल, जावई, नातवंडे आहेत. मुलींनी त्यांचे अंत्यसंस्कार केले. सातारा पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. माजी पोलीस अधिकाऱ्याला मानवंदना देण्याचा शासन निर्णयाप्रमाणे सातारा जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे.
ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दहिवडी शहरातून राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भव्य रॅलीत सहभाग घेतला. या रॅलीत भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनिया गोरे, अरुण गोरे, संजय गांधी, नगराध्यक्षा नीलम जाधव, उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले, संचालक निखिल गमरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या रॅलीत 100 फुटी झेंडा घेऊन मार्गक्रमण केल्याने त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.
सार्वजनिक विकास कामे व अन्य कार्यात ग्रामविकासाची शासनाची संकल्पना, ध्येय धोरणे तळागाळापर्यंत शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चांगल्या प्रकारे योगदान देऊन केलेले प्रयत्न यासाठी कळंबे तालुका वाई या गावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रकाश निवृत्त बाबर यांना विकसित भारत अभियानाअंतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मशताब्दी फाउंडेशन, भारत सरकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण पुरस्कार, राष्ट्रीय उत्कृष्ट उपसरपंच हे पुरस्कार जाहीर झाले. हा कार्यक्रम पुरस्कार वितरण सोहळा केंद्रीय मंत्री तसेच राज्यातील अन्य मंत्री यांचे प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली येथे होणार आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दहिवडी नगरपंचायतीच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलम जाधव, उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले, मुख्याधिकारी संदीप घारगे तसेच अतुल जाधव, नगरसेवक रुपेश मोरे, राजेंद्र साळुंके, महेश जाधव यांच्यासह Swaraj career academy, Dnyaneshwari career academy तसेच चैतन्य करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सिद्धनाथ मंदिर परिसर, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा परिसर, ST stand परिसर तसेच शासकीय विश्रामगृह परिसर या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. यावेळी नगरपंचायत स्वच्छता कर्मचारी, अधिकारी देखील उपस्थित होते.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.